मला तर पुन्हा काल जी माहिती मिळाली ती माहिती अधिकची अशी आहे की मोठ्या आकाला वाचवण्यासाठी या लहान आकाचा एन्काऊंटरही होऊ शकतो. म्हणून पोलिसांना विनंती आहे की मोठ्या आकांना वाचवण्यासाठी याचा एन्काऊंटर करू नका बाबा. हा बिचारा म्हणणार नाही, पण त्या मोठ्या आकापर्यंत जाण्यासाठी जर याचा वापर आहे तर तो पुरावा नष्ट होण्याची शक्यता सुद्धा मला काल एका अत्यंत विश्वसनीय माहिती जवळच्या एका उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी दिली. सत्ता केंद्र आणि निर्णय घेण्याचा अधिकार केवळ आताही मुख्यमंत्र्यांनाच दिसतोय, बाकीच्यामध्ये इतर कोमात गेल्यासारखे वागत आहेत. त्यांना अनेकांनी तर अद्याप चार्जही घेतला नाही. चार चार मंत्री मंत्रिमंडळाचा शपथविधी होऊन पंधरा वीस दिवस चार्ज घेत नसतील तर महाराष्ट्राला कुठल्या दिशेनं नेत आहेत? मंत्रिमंडळांमध्ये बंगल्यावरून भांडणं सुरू आहे, मंत्रिमंडळामध्ये खात्यावरून भांडणं सुरू आहे, अधिकारावरून भांडणं सुरू आहे. त्यामध्ये महाराष्ट्राचं वाटोळं होऊ नये अशी आमची अपेक्षा आहे.
तुम्ही आता एक ट्विट केलेलं आहे हो वाल्मिक कराड संदर्भात की सरकार जे आहे ते आरोपीचा लाड पुरवत आहे असा आरोप.
मला तर त्याच्या पलीकडे मी ते ट्विट केलंच, कारण काल आपण पाहिलंय पोलीस स्टेशनमध्ये बेड आणि घेऊन गेलेत. यापूर्वी असं कधी पोलीस स्टेशनमध्ये बेड नेताना, कॉट नेताना ते म्हणतात की पोलिसासाठी होतं. पोलिसांनी कधी त्या पोलीस स्टेशनमध्ये काटवर झोपल्याची माहिती नाही. ते कुणाचे लाड आहेत? ते वाल्मिक कराडचे लाड पुरवण्यासाठी, त्याला बेडवर झोपवण्यासाठी पोलीस कस्टडीत असताना ते नेले काय, यावर चौकशी झाली पाहिजे. मला तर पुन्हा काल जी माहिती मिळाली ती माहिती अधिकची अशी आहे की मोठ्या आकाला वाचवण्यासाठी या लहान आकाचा एन्काऊंटरही होऊ शकतो. म्हणून पोलिसांना विनंती आहे की मोठ्या आकांना वाचवण्यासाठी याचा एन्काऊंटर करू नका बाबा. हा बिचारा म्हणणार नाही, पण त्या मोठ्या आकापर्यंत जाण्यासाठी जर याचा वापर आहे तर तो पुरावा नष्ट होण्याची शक्यता सुद्धा मला काल एका अत्यंत विश्वसनीय माहिती जवळच्या एका उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी दिली. काय आहे बीडचे पोलीस, खरं तर अनेक पोलीस अधीक्षकांचा जो अनुभव आहे, अनेक जिल्हाधिकाऱ्यांचा अनुभव जो आहे, तिथे नेहमी मर्जीतला माणूस, आता मला माहीत नाही नवीन जे नवनीत नावाचे एस पी गेलेत, पण यापूर्वीचा इतिहास असा आहे की कराडलाच बॉस मानून, बाप मानून त्या ठिकाणी पोलीस वागत होते आणि आजही पोलिसांच्या भूमिकेवर बावीस दिवस त्याला पकडू शकले नाहीत. त्यामुळे पोलिसांची प्रतिमा मलिन होताना दिसते आहे. गृहमंत्र्यांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यांना कदाचित ही माहिती नसेल या राज्याच्या मुख्यमंत्री म्हणून, गृहमंत्री म्हणून, पण जी जनतेमध्ये चर्चा आहे त्याकडे जर लक्ष दिलं नाही तर पोलीस विभागांचा वाटोळा झाल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे.
एस I T आज चालली आहे. एस I T आज बीडमध्ये चालली आहे.
नाही, मला वाटतं की सीआयडीचा तपास सुरू होता, आता एस I T आणली. हा तपास भरकटण्यासाठी तर नसेल. एस I T नेमायची तर पूर्वीच नेमायला पाहिजे होती. आता सीआयडी कडून एस I T कडे जाईल किंवा एस I T स्वतंत्र चौकशी करेल का? यातून चौकशीचा फार्स ठरू नये. एस I T नेमली म्हणजे काय, राज्याबाहेरचे पोलीस नाही, राज्यातीलच अधिकारी आहेत. किंवा सीआयडी चांगलं काम करताय किंवा सीआयडीने चांगलं काम केलं म्हणून यांना नेमलं, वाईट काम केलं म्हणून नेमलं का? हे चांगलं काम करतील म्हणून? तर हे सगळं काही जे आहे यावर आत्ता भाष्य करण्यापेक्षा आरोपीवर कशा प्रकारे चार्जशीट आणि त्याला कारवाई करतात आणि तो तपास नव्वद दिवसाच्या आत संपवून ती चार्जशीट या खून करणाऱ्यांच्या विरुद्ध गेली पाहिजेत, कोर्टात गेली पाहिजेत, तर आरोपीला प्रोटेक्शन मिळणार नाही. नाहीतर आरोपी बाहेर येईल, पुन्हा त्याचे उद्योगधंदे सुरू. राज्याच्या आता जो कॅगचा रिपोर्ट आला चौदा ते एकोणवीसचा, शहाण्णव हजार कोटींच्या कामाचा हिशोबच लागत नाही आणि त्यातले कामं मराठवाड्यातील अधिक आहेत. त्याची जे काम पूर्ण झाल्यानंतर कम्प्लिशन सर्टिफिकेट म्हणतो आम्ही, तीच मिळाली नाही. याचा अर्थ काम झालं की नाही, का बिलच काढले गेले त्यावेळेस. आणि मॅक्झिमम कामाची यादी आम्ही पाहिली तर ती मराठवाड्यात आहे आणि विशेषतः ती यादी बीडमधली अधिक आहे. यावरून बीड किती संवेदनशील जिल्हा झालेला आहे याचं ते उत्तर आहे.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख प्रकरण आणि खंडणी प्रकरणाबाबत मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराड याला अटक झाली आहे. त्याला अटक झाल्यानंतर बीड पोलीस ठाण्यात पाच पलंग आणण्यात आले. त्यावरून विरोधकांनी सरकारवर जोरदार हल्ला चढवला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांच्यानंतर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी या प्रकरणी सरकारवर टीका केली आहे. विजय वडेट्टीवार यांनी वाल्मिक कराडचे एन्काऊंटर होऊ शकते अशी माहिती एका बड्या अधिकाऱ्याने आपणास दिल्याचे माध्यमाशी बोलताना सांगितले.
माध्यमाशी बोलताना विजय वडेट्टीवार यांनी म्हटले की पोलीस ठाण्यात वाल्मिक कराड यांचे लाड पुरवले जात आहे. त्यांच्यासाठी पोलीस ठाण्यात बेड आले, त्यावर पोलिसांसाठी बेड आणल्याचा खुलासा केला. पण यापूर्वी कधी पोलीस ठाण्यात बेड आणले गेले नाही. पोलीस आतापर्यंत कधी कॉट झोपले नाही. मग हे कोणाचे लाड करत आहे? पोलीस कोठडीत वाल्मिक कराड याला झोपवण्यासाठी ते कॉट आणले गेले काय, याची चौकशी झाली पाहिजे, असे वडेट्टीवार यांनी म्हटले आहे. विजय वडेट्टीवार यांनी पोलीस दलातील बड्या अधिकाऱ्याला हवाला देऊन मोठा दावा केला आहे. ते म्हणाले, मोठ्या आकाला वाचवण्यासाठी लहान आकाचा एन्काऊंटर होऊ शकतो. त्यामुळे माझी पोलिसांना विनंती आहे की त्यांचा एन्काऊंटर करू नका, त्यामुळे पुरावे नष्ट होण्याची शक्यता आहे. आपण कराडचे एन्काऊंटर करण्याची माहिती उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी दिल्याचा दावा त्यांनी केला.